आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik road railway police व सुरक्षा बल पोलीस बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रेल्वे स्टेशन हद्दीत गस्त करीत असताना गोपनीय माहितीवरून मालधक्का येथून विशाल भिकन कोपरे, वय सत्तावीस, राहणार सुभाष रोड, पवारवाडी, नाशिक रोड यास ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून साठ हजार रुपये किमतीचा निळ्या रंगाचा आयफोन मिळून आला. अधिक चौकशी केली असता त्याने cash Kashi express A C A one coach मधील प्रवाशांचा मोबाईल चोरल्याची कबुली दिली. सदरची कामगिरी रेल्वे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन बनकर, सुरक्षा बल पोलीस निरीक्षक नवीन प्रताप सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार संतोष उफाडे पाटील, बाळासाहेब आव्हाड, राज बच्छाव, आरक्षक मनीष कुमार सिंग, सागर वर्मा, के के यादव यांनी केली. AKP न्यूज साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.